बारामतीला वाहा अपघातांची जणू साखळी झाली की काय असं समजेनासं झालं आहे. कारण एक महिनाही उलटत नाही ओंकार आचार्य आणि त्याच्या दोन मुलीच्या अपघाताला की आता आज पुन्हा एकदा शारदानगरमध्ये शाळकरी नातीला शाळेत सोडण्यासाठी निघालेल्या आजोबांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यावेळी फक्त अवजड वाहन म्हणजे हायवा डंपरच्या ऐवजी राज्य परिवहन महामंडळाची बस होती, एवढाच काय तो बदल. पण बारामतीतील वाहतूक दिवसेंदिवस बेदरकार होते आहे. आपण जर पाहायला गेलं तर आज पावणे सात वाजता बारामती नीरा रस्त्यावर शारदानगर नजीक हा अपघात घडला, ज्यावेळी अनेक विक्रम केलेली राष्ट्रीय खेळाडू स्वरा भागवत या नातीला घेऊन फलटणचे पत्रकार राजेंद्र भागवत हे शारदानगरमध्ये निघाले होते आणि त्याचवेळी हा अपघात झालेला आहे. समोरून येणारी जी बारामती नीरा वाहतुकीची जी बस होती, बारामती आगाराची बस, ती अत्यंत भरधाव वेगात होती आणि ती धडकल्यामुळं राजेंद्र भागवत यांचा मृत्यू झाला, तर स्वरा भागवत ही देखील गंभीर जखमी झालेली आहे. या घटनेनंतर स्वरा भागवत हिला बारामतीतील खासगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. मात्र या घटनेनंतर इथलं वातावरण मात्र खूप तणावपूर्ण होतं. येथील नागरिकांनी रस्ता रोको करण्याचा देखील प्रयत्न केला. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने या ठिकाणी येऊन या ठिकाणी कुठे स्पीड ब्रेकर करता येतील याची पाहणी केली. मात्र प्रत्येक वेळी अपघात झाला की स्पीड ब्रेकर उभा करणार का आणि त्यातून अपघाताचे प्रश्न सुटणार का, हा खरा प्रश्न आहे. या प्रश्नावरती जो तोडगा काढायचा आहे त्यासाठी अत्यंत शास्त्रीय पद्धतीने बांधणी झाली पाहिजे असं लोकांचं मत आहे. संपूर्ण बारामती शहरात शिक्षणाचं हब आहे, आरोग्याची दवाखान्याची जी स्थिती आहे, संख्या आहे ती लक्षात घेता या ठिकाणी रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात असतात. शिक्षणा शिक्षणासाठी शाळेकडे जाणारी मुलं असतात. या सगळ्याचा अंतर्भाव लक्षात घेतला तर या पूर्ण शहरातून बाहेर पडेपर्यंतच्या ठिकाणी तीस किलोमीटरपेक्षा जास्त वेग झालाच नाही पाहिजे, यासाठी काय करता येईल का ते पाहिलं पाहिजे असं देखील लोक सांगू लागले आहेत. आणि या तीस किलोमीटरच्या प्रतितास वेगापेक्षा जास्त वेगानं जर वाहनं, मग ती चार चाकी असतील की दोन चाकी असतील, याला कुठे दंड ठोठवला पाहिजे अशी देखील नागरिकांची मागणी आहे. एकूणच बारामतीतील बेदरकार वाहतूक पुन्हा एकदा गंभीर होत चालली आहे आणि नागरिक हवालदिल होत आहे त्या सगळ्या का कारणामुळं की सातत्यानं अपघातांची मालिका का घडते.